अचानक मन झालं तर आता चाललो Maggi आणायला, कारण घरी कोणीच नाही, घरी मी एकटा आहो, बाकीचे गेले आहे गावाला. तर आज एकटा आहो, येईल वापस पण काही वेळ एकटा हो. तर आता भूक लागली आहे, तर आता जातो Maggi आणायला. हा आता आता जस्ट स्टार्ट केला ब्लॉग, मला माहीत पण नव्हतं की हा आला म्हणून. आ, वेदा आता कुठं चालला काय माहीत नाही, कुठं चालला मी तुला विचारतो. हा ग्राउंडवर चालला. आज माझं माहीत नाही जाणं होतं का नाही, तर बघू आता. आता जातो Maggi आणायला, मग Maggi करतो. पण हा अचानक फूड ब्लॉग होऊ शकते, कारण बाहेर मी कुठे चाललो नाही, कारण घरचे गेले आहे. तो पण ब्लॉग येईल, कारण तो ब्लॉग मी नाही बनवत आहो, तो ब्लॉग दादा बनवत आहे. दादानी गोप्रो नेला आहे आपला, दादा बनवत आहे तिकडला ब्लॉग, तर तो पण येईल लवकरात लवकर. तर आता चला जातो Maggi आणायला, Maggi करतो, मग खात. कटिंग बे इकडं दिसला का? कटिंग एक जबरदस्त केली. कोणत्या माल्याकडून केली? थांबत त्याला सांगू, त्याचं नाव बदनाम करताय तू. जाणं झालं तर जातो ग्राउंडवर, नाही तर नाही जाऊ. आता हा अबे लगेच दिवसा भात खातो, का करते आता. तर आता बघा, आता जातो, कोणीच नाही घरी, दोन पण गाड्या बाहेर गेल्या, फोर व्हीलर आपल्या वॅगनर आणि अर्टिगा, फक्त आज टू व्हीलर आहे घरी, स्कूटी दुकानात गेले आहे, बाकीचे टू व्हीलर आहे. बघा हे घर इथं गाड्या नाही, इकडे आहे पूर्ण टू व्हीलर, स्कूटी दुकानात. प्लॅन होता आहे की Maggi भात बनवता म्हणून, मॅगीमध्येच भात टाकायचा, बनवून पाह बनवून बघतो आता. तशी बनवली नाही कधी, फर्स्ट टाईम बनवून बघतो, काहीतरी करायचं. आता घरी कोणीच नाही, आता भूक पण लागली आहे. आली वेळ तर श्यामचाच आवाज येऊ शकते त्या ब्लॉगमध्ये जास्त, कारण दादा तर बोलत नाही जास्त ब्लॉगमध्ये, म्हणून. हे गाडी नेतो आज पल्सर शांत. तर आता बनवतो मी Maggi. हे बघा चार पुढे आहे, चार चारपैकी तीन बनवतो, एक तरी आहे. तर पहिले घेतला आता पाणी, मग मीठ टाकतो थोडं, मग का टाकते त्याच्या बाद मसाला नाही Maggi, त्याच्या बाद मसाला, गरम पाणी झाल्यावर मग आता मीठ टाकतो, मग मसाला नाही सॉरी आता मीठ, मग Maggi गरम झाल्यावर पाणी, मग मसाला, मग काही वेळात रेडी. किती झालं काही समजत नाही, मीठ टाकत चाललो.
बाबा जा रहे नागपूर. बाबा आए थे नागपूर वाले, तो उसके उनके बुलेट का आवाज है. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरात ब्लॉग येईल लवकर लवकर, कारण माझ्या जिभेला फोड आले होते आता, म्हणून सध्या ब्लॉग बंद होते. आता अजून चालू होईल. हे बघा, सर्व रेडी आहे. Maggi, मसाला, हे पाणी आलं असलं. इकडे पूर्ण कचरा. सी एस केची पण मॅच आहे वाटते हैदराबाद सोबत, अठ्ठावीस तारीख आहे आजची. तर आज सी एस केची पण मॅच बघू. आपल्या क्रिकेट टीममध्ये सर्व मिक्स भरून आहे, M I, C S K, R C B आणि लखनौ आणि एक आर आर आणि हैदराबादवाले आहे. बस पूर्ण मिक्स आहे, सगळ्यांची सोच अलग अलग आहे. पाणी गरम झालं, आता टाकतो Maggi. ते टाकायच्या पहिले असं घ्यायचं, असा तोडायचा मग तो खायचा. खाल्ल्याशिवाय Maggi नाही बनत बरोबर. सांगू कुठे गेले आहे सगळे? सगळे गेले आहे आजनसरा, वर्धा, वर्धा हा वर्धा जिल्ह्यात येते ते. तर तिकडे गेले आहे सर्वजण. आणि तिकडला पण ब्लॉग बनवत आहे वाटते श्याम, आणि मी घरी ब्लॉग बनवत आहो आणि तो तिकडे बनवत आहे. श्याम आणि दादा गेला ते तिकडे ब्लॉग बनवत आहे. मला त्यांनी फुटेज पाठवल्या काही आणि रेकॉर्डिंग पण पाठवली, म्हणून मी सांगत आहो की ब्लॉग बनवत आहे. मला त्यांना सांगितलं तर नाही की ब्लॉग बनवत आहो म्हणून, पण तरी बनवत आहे. आपला डिझनी टेकचा एक ॲक्शन कॅमेरा ॲक्शन कॅमेरा घेतला होता मी मागं, तर त्या ॲक्शन कॅमेरा नेला आहे तिकडे. त्या ॲक्शन कॅमेऱ्याने बनवत आहे ते. तर बघू आता कसा बनवते. तर तो फर्स्ट टाइम बनवत आहे ब्लॉग, श्याम आणि दादा. दादा नाही, दादा तर बनवत होता, पण श्याम, मला तर श्यामचाच जास्त आवाज आला तिथं. बघू मिक्स असेल तो हिंदी मराठी मिक्स असेल आणि काही चुकलं असेल तर समजून घ्या, कारण फर्स्ट टाइम आहे त्याचं. पण माझं पण, कारण मी पण स्टार्टिंग स्टार्टिंगच आहे, काही चुकलं असेल तर माफ करा. Maggi अशी झाली आहे अशी. आता याच्यात मसाला टाकतो. आता याच्यात मसाला टाकतो, मग मसाला झाल्यावर मग थोडा वेळ थांबला की Maggi रेडी. आज तुम्ही कोणाकडून आहात हे कमेंट करून सांगा नक्की. मी तर सी एस के कडून आहो. हारो का जिंको बघा होत आहे. चांगली झाली ना? चांगली झाली, ठीक आहे, होऊ द्या. आता जर मन झालं तर याच्यात भात टाकतो. भात टाकू की नाही टाकू कमेंट करून सांगा. कमेंट नाही, कमेंट करतपर्यंत तर संपन पण जाईल Maggi. टाकू का?
नाही टाकू, नाही टाकत फालतू Maggi खराब होऊन जाईल. जर चांगलं नाही लागलं तर मग खाणार नाही, मग कोणी वायात जाईल. त्याच्यापेक्षा नाही टाकलेलं बरं. Maggi पहिले खाईल मग भात खाईल, असं खाईल, पण एकसोबत नाही, म्हणजे त्याच्यात मिक्स नाही करत सध्या. मग आपण आपल्या कमाईवर घेऊ आयफोन वगैरे, आता सध्याच नाही. जे भेटलं आहे त्याच्यात समाधानी राहा आणि त्याच्यात चालू करा जे स्टार्ट करायचं आहे ते. तर बनली असेल तर खातो Maggi आता, आणि मग डायरेक्ट भेटू आपल्या मॅचच्या टायमाला. तर मी काल काही मॅच बघितलीच नाही, कारण थकून होतो तर झोपलो डायरेक्ट आणि मॅच काय बघितली नाही. पण आज सकाळी मी स्कोअर बघितला तर एकशे चौतीसवर ऑल आऊट केली होती अठरा ओव्हर पाच बॉलवर. आणि ऋतुराज गायकवाडनी अठ्ठ्याण्णव का काहीतरी मारले वाटते, आणि अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर नाही सॉरी अठ्ठ्याण्णव मारले आणि अठ्ठ्याहत्तर रनवर ऑल आऊट केली, नाही अठ्ठ्याहत्तर रननी जिंकली मॅच. तर आणि तुषार देशपांडेनी चार विकेट घेतल्या, बाकी दोन दोन आणि एक म्हणजे अशा विकेट घेतल्या आणि पूर्ण ऑल आऊट केली. सी एस के मॅच जिंकली, तीन नंबरवर आहे आता सी एस के. तर भेटू आता नेक्स्ट ब्लॉगला. धन्यवाद धन्यवाद, भेटू आता डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगला.